नमस्कार मंडळी, तुमचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर काही लोकांचं असं म्हणणं आहे, काय आहे मस्त आपले उठते सुटते व्हिडिओ बनवते, काय आहे यांना काम. तर रात्रीच्या वाजलेले आहेत साडे अकरा. मी मिनी vlog शूट करायसाठी तयार झाले होते आणि vlog पण शूट केला. त्यानंतरची माझी जी कामं आहेत ना साडे अकरा नंतरची, ती दाखवते आता. कारण आठ साडेआठ वाजेपर्यंत तरी मी माझं ऑफिसचं काम करते, त्यानंतर मी आणखीन एक काम करते. आता मेस तर मी बंदच केलेली आहे, कारण वेळ तर मला त्याचा पूर्णच झाला आहे. तर आत्ता व्हिडिओ शूट करून झाल्याच्यानंतर अपलोड करून मिनी vlog पब्लिक केल्यापासून आत्ता मला काही काम आहे ते दाखवते. एवढं सोपं आहे का व्हिडिओ अपलोड करणं, जसं काहींना वाटतंय आणि ते कमेंटमध्ये येऊन घाण करून जात आहेत. तर मी दाखवते की आता मला काही काही काम आहे. नवरदेवांना मसाले भात दिला होता डब्याला, माझ्यासाठी काही उरलेलं नाही आहे. आणि अंशनी आणि त्यांनी त्यांनी डब्याला घेऊन गेले, अंश जेवला आणि त्यांनी स्वतःचा डबा स्वतः भरल्यामुळं हा असा पसारा पडलेला आहे, जो की खूप घाण आहे. आणि हे बघा, हे असं पडलेलं आहे, नळाला पाणी नाही आहे खरं तर, त्यामुळं मीही तसंच ठेवलं आहे. आता आला अंश. काय रे, बेडची जागा चेंज केली बरं का. काय
ठीक आहे. कुठे जाणार आहे विचार, कुठे जाणार आहे बाबा?
काय झालं? काय कोण कुठं जाणार आहे?
विचारून
हा
विचारा त्यांना कुठे जाणार आहे सांगेल.
विचारू त्यांना. ते लग्नाला चाललेत बाबा, लग्नाला चाललेत, लग्नाला.
काय काय लग्नाला
हा, तू अजून लग्न बघितलं नाही कोणाचं, नाही का? बरं तुला दाखवते नंतर.
पाणीला चालले वाटलं, पाणीला चालले वाटलं तर स्विमिंग पूलला.
कुठं चाललेत? हां, ओके ओके, स्विमिंग पूलला.
हा
<laughs> पोरांना हल्ली काय कौतुक आहे. बेड इकडं होता, तो इकडं काढून ह्यासाठी
स्विमिंग पूलला कुठं चालले होते वाटलं,
बरं बरं बेड तिकडून इकडं घेतला, कारण कसं होतं की खूप दिवस बेड खालून पुसलं गेलं नव्हतं, घाण वगैरे.
पाणीला चालले पाणी
आणि अंशनी काय केलं होतं, खूप साऱ्या पेन्सिल अभ्यास कर म्हटलं की बेडच्या मागं टाकल्या होत्या, त्या काढायच्या होत्या म्हणून इथं ठेवलं की जरा अडचणच होते.
म्हणजे ते चावलं.
हां हां आणि आता दाखवते वाजलेत किती मेन.
अरे माझा
बघा वाजलेत किती आणि मला अजून कामं करायची आहेत. हां हां ठीक आहे, अजून कामं पडलेत माझी. वाटतंय तुम्हाला जसं तुम्ही कमेंट करताय तसं तितकं सोपं नाही आहे यूट्यूबला माझा व्हिडिओ शूट करणं, तर खूप ॲडजस्ट करावं लागतं. आता इथून पुढं मी कपडे धुणार, इथून पुढं मी भांडे घासणार. जर पाणी नाही आलं तर ही भांडे मला सकाळी घासावे लागणार. म्हणजे माझ्या घरात पाण्याची टाकी नाही आहे, मी ड्रममध्ये भरून ठेवते, कारण मी टाकी बसवून नाही घेतलेली. त्यामुळं जर मेन वरच्या टाकीत पाणी असेल तर ते पाणी आपल्या नळाला येतं. तर आता बघू मला कसा वेळ मिळतोय आणि ह्याला आणि झोपवायचं, शाळेला उठवायचं उद्या म्हटल्यावर खूप अवघड होऊन जातंय मला. आणि खूप काही लोक कमेंट करतायत, काय उठला सुटला व्हिडिओ बनवतास, किती फ्रीमध्ये आहात, नवरे साथ देत आहेत. तर असं काही नसतं. नवरदेव किचनमध्ये आला ना की अशी घाण असते.
आज माझा मूड अतिशय खराब झाला, कारण मला बँकेत गेल्यावरती कळालं की मला काही डॉक्युमेंटेशन करायचं आहे, ते केलं मी आणि ते म्हणाले की स्विफ्ट कोडच्या हेडला पण अजून तुमचं पेमेंट आलं नाही आहे. पण यूट्यूबनी तर माझं पेमेंट पाठवलं आहे ॲडसेन्सला, ॲडसेन्सनी पण पाठवलेलं आहे बँकेला, त्यामुळं मूडच खराब झाला.
दोन दिवस झालं बँकेच्या चकरा मारते, पेमेंटच नाही माझं होत आहे यूट्यूबचं. यूट्यूबकडून पेमेंट पाठवलं आहे, ॲडसेन्सकडून पेमेंट पाठवलं आहे आणि बँकेतच पेमेंट येईना. मग काही फॉर्म भरायचे असतात ते भरलेत, ते म्हटले तर बँकेला सुट्ट्या होत्या त्यामुळं कदाचित पेमेंट आलं नसेल, तर वाट बघा म्हटले आजचा दिवस, बघूया मग आता काय. आपल्या सात वर्षाच्या मेहनतीला आज यश मिळणार आहे आणि पेमेंटचं असं झालंय, काय करायचं. नेहमीप्रमाणे माझं लेकरू बाहेर आल्यावरती हॉटेलमध्ये बसलं,
तू सांग.
तर मला बाहेर आणायचा चार्ज असतो. साहेबा साहेब माझ्याकडून काही ना काहीतरी खायला घेतात, नाहीतर पेट्रोलचं बिल घेतात, आहे की नाही. तर मला घेऊन आलेत बाहेर, कारण माझं यूट्यूबच्या पेमेंटचा थोडा प्रॉब्लेम झाला आहे, अकाउंटला पेमेंट क्रेडिटच होईना. तर आणि बाहेर खायचं नाही सांगितलं ना डॉक्टरनी, त्यामुळे हे दोघं असं करतात.
मी नाही खाणार.
हो का? तोही व्हिडिओ बनवणार, मी खाणार नाही.
मी मी व्हेज आणि ओनली व्हेज.
पण तुला सांगितलंय ना खायचंच नाही बाहेरचं डॉक्टरनी.
मला जाऊन झोपायचं आहे ना लवकर.
हो का? घरी जेवण जसं काही नाहीच आहे
तुला बिर्याणी कुठली सांगू?
की नाही? काय हां, कोणतं पण.
मम्मी वांदा पण आहे.
तर मला काही कोणी बोलू देत नाही. तर की नाही कसं असतं, मी एवढा रात्रंदिवस कष्ट करून पैसे कमवते आणि मी ह्यांच्या हॉस्पिटलला घालते दोघांच्या, कारण आत्तापर्यंत तरी माझी सेव्हिंग काय होऊन दिलेलं नाही, फक्त हॉस्पिटललाच मी घालत सुटली आहे. कारण इतकी आजारी पडतायत ना हे दोघं, आणि तरी देखील बाहेरचं खातायत. आणि अंशचे पप्पा लहान मुलासारखे टन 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 करतात, हाय ना पप्पा, टन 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 करतात ना, काय करायचं. अगं आहे ना पप्पा मागतो ना, तुझ्या कानात सांगतो ना जेवायला दे, घे मम्मीला माग. अंश पप्पा कानात सांगतात अंश मम्मीला जेवायला माग.
काय पण.
तर ह्यासाठी असं आहे, कारण मी झोपेतनं उठून गेले होते, ज उठ झोपलेले होते मी आणि तशीच उठले, दहा वाजले माझ्या लक्षात आलं, कारण रात्री मला झोपायला साडेसहा वाजले होते, कारण आयुष्य पाय दुखत होते.
माझ्या पतिदेवांचे गुरु त्यांना सांगतात, बायकोकडं काही सेविंग ठेवून देऊ नकोस बाबा, कारण आता कमवायला लागला यूट्यूबमधनं म्हटल्यावर तुला कधीही सोडून जाईल. त्यामुळं त्यांच्या आज्ञेचा मान राखून माझे पतिदेव मला असं वाटतंय कधी कधी म्हणूनच बाहेरचं खातात आणि अजिबात स्वतःला जपत नाही आहेत. घरी जेवण बनलेलं असताना हट्ट करून बाहेरचं जेवण खात आहेत आणि पटकन माझ्याकडं ताट सारकतात, कारण कॅमेरा शूट करताना हळूच ताट सरकवतात माझ्याकडं. तर याला म्हणतात शांत स्वभावामध्ये असे हरकती करणं, की दाखवणं मी किती शांत आहे आणि अशा हरकती करतात.
कशी आहे रे अंश? हा,
बाहेरून आल्या आल्या पिल्लू डायरेक्ट बेडवर लुडकतंय आमचं. चप्पल आतमध्ये घ्या, झाडूवाल्या आल्या ना मावशी द्या की मग मला इकडं दरवाजा वाजवतात. रोज रोज सांगायचं काय, चप्पल घरात घे, बोल पटकन, उठ, चप्पल घे तुझ्या घरात. गुड बॉय सारखा वागत होता, स्वतःची चप्पल स्वतः घरात घ्यायचा. आणि आता काय झालं रे, दोन दिवस झालं
काय लागले आता पाय?
पाय दुखायला लागले. कशाने कशाने पाय दुखायला लागले? गाडीवरूनच आलास ना? आम्ही झोपेतून उठून गेलो होतो बरं का, मी तर झोपेतून उठून गेले होते <laughs> बँकेमध्ये.